नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या युट्यूब चॅनलवर. आपल्या शरीराचं आरोग्य राखणं आणि त्याला निरोगी ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे आपण बऱ्याच वेळा आरोग्याला हानी पोहोचवणाऱ्या सवयींचा भाग बनतो, जसे की अपुरा आहार, कमी झोप किंवा सततचा ताणतणाव. यामुळे शरीरात विषारी घटक साचत जातात, ज्याचा परिणाम आपल्याला थकवा, पचन समस्या, त्वचेवर पुरळ किंवा एकंदर अस्वस्थतेच्या रूपात जाणवतो. शरीराचं नैसर्गिक शुद्धीकरण म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन ही प्रक्रिया आपल्याला या समस्यापासून दूर ठेवते. आपलं शरीर एक अद्भुत यंत्र आहे, जे सतत स्वतःला शुद्ध करण्याचं काम करत असतं. परंतु आपण ज्या जीवनशैलीत जगतो, ज्यात प्रोसेस फूड, प्रदूषित पाणी, केमिकलयुक्त फळं, भाज्या, व्यायामाचा अभाव आणि मानसिक ताणतणाव यामुळे शरीरावर जास्त ताण येतो आणि शरीरात टॉक्सिन्स साचतात. तर आज आपण काही सोप्या, नैसर्गिक आणि प्रभावी पद्धती पाहणार आहोत, ज्या तुम्हाला शरीर डिटॉक्स करण्यासाठी मदत करतील. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डिटॉक्सिफिकेशन का महत्त्वाचं आहे? डिटॉक्स ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्यामुळे शरीरातील विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स काढून टाकले जातात. हे टॉक्सिन्स शरीरातील पेशींवर परिणाम करतात, ज्यामुळे अनेक शारीरिक समस्या निर्माण होतात, जसे की थकवा येणे, पचनाच्या समस्या, PCOS, त्वचेवर पुरळ, केस गळणे आणि वजन वाढणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तर आता आपण नैसर्गिकरित्या शरीर डिटॉक्स करण्यासाठी 10 प्रभावी उपाय जाणून घेऊया. कोमट पाणी आणि लिंबू. शरीराच्या नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला गती देण्यासाठी कोमट पाणी आणि लिंबाचा उपयोग अत्यंत प्रभावी मानला जातो. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळून प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत होते. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे लिव्हरची कार्यक्षमता वाढवते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. यामध्ये तुम्ही थोडंसं मध घालूनही पिऊ शकता. मध घातल्यास पचन सुधारतं आणि शरीराला ऊर्जा मिळते.
कोथिंबीर आणि पुदिन्याचा ज्यूस. ताज्या कोथिंबीरीच्या पानांचा आणि पुदिन्याचा ज्यूस हे नॅचरल डिटॉक्स ड्रिंक आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि सूक्ष्म पोषणतत्वे भरपूर असतात, ज्यामुळे शरीरात साचलेले टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. दिवसातून एकदा हा ज्यूस प्यायल्याने पचनतंत्र सुधारते आणि त्वचा चमकदार होते. Green tea. Green tea natural detox drink आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असून हे शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्स कमी करण्याचं काम करतं. दररोज 2 ते 3 कप ग्रीन टी प्यायल्यास शरीर हलकं वाटतं आणि वजन कमी करण्यासाठीही मदत मिळते. डिटॉक्स पाणी. एका बॉटलमध्ये पाणी भरा आणि त्यामध्ये काकडी, पुदिना, आले आणि लिंबाच्या फोडी टाका. दिवसभर थोडं थोडं हे पाणी प्या. हे डिटॉक्स पाणी पिल्याने पचन सुधारते, त्वचेचा पोत सुधारतो आणि शरीर हायड्रेटेड राहते. आहार. शरीराला पोषण मिळवून डिटॉक्स करण्यासाठी ताजी फळं आणि पालेभाज्या खूप उपयुक्त आहेत. गाजर, बीट, सफरचंद, डाळिंब, पपई आणि पालक हे फळभाज्या शरीराला नैसर्गिकरित्या शुद्ध करतात. यामुळे पचन सुधारते आणि शरीराला आवश्यक पोषक तत्व मिळतात. वाफ. वाफ घेणे ही एक प्राचीन आणि प्रभावी पद्धत आहे, ज्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठी मदत होते. वाफेमुळे त्वचेमधून टॉक्सिन्स बाहेर पडतात. त्वचेच्या पोर्समध्ये साचलेली घाण, धूळ, तेल आणि विषारी घटक बाहेर पडतात. यामुळे त्वचा स्वच्छ होते, मऊ होते आणि चेहऱ्याला नैसर्गिक चमक येते. सर्दी, खोकला, सायनस किंवा ॲलर्जीमुळे होणाऱ्या त्रासावर वाफ घेणे अत्यंत प्रभावी ठरते. यामध्ये थोडी तुळस, पुदिना किंवा निलगिरीचं तेल टाकल्यास अधिक फायदा मिळतो. वाफ घेताना डोळे बंद ठेवा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा 10-15 मिनिटे वाफ घेतल्यास रक्ताभिसरण सुधारतं, ताणतणाव कमी होतो आणि शरीराला हलकं वाटतं. योगा आणि प्राणायाम. योग आणि प्राणायाम हे शरीर, मन आणि आत्म्याला संतुलित ठेवण्यासाठी प्रभावी उपाय आहेत. डिटॉक्सिफिकेशनमध्येही यांची महत्त्वपूर्ण भूमिका असते. योगासनामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, पचनतंत्र मजबूत होते आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची प्रक्रिया वेगवान होते. प्राणायामामुळे श्वसन प्रणाली शुद्ध होते, ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो आणि मानसिक शांतता मिळते. कपालभाती प्राणायाम हा डिटॉक्ससाठी एक अत्यंत प्रभावी उपाय आहे.
कपालभाती प्राणायाम फुफ्फुसं स्वच्छ करतं, तर अनुलोम विलोम केल्याने रक्ताभिसरण सुधारते, रक्तशुद्धी होते, मन शांत राहते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडण्याची प्रक्रिया गतिमान होते. शरीराच्या शुद्धतेसाठी योग आणि प्राणायाम आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवा. पाणी. पाणी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. पाणी प्यायल्याने शरीर हायड्रेटेड राहतं, ज्यामुळे रक्त शुद्ध होण्यास मदत होते, ज्यानंतर त्वचेवर ग्लो येईल. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी पिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सेंद्रिय पदार्थांचा वापर. शरीर डिटॉक्स करण्यासाठी सेंद्रिय पदार्थांचा वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. सेंद्रिय म्हणजे नैसर्गिक पद्धतीने उत्पादित केलेले अन्नपदार्थ. यालाच आपण ऑर्गॅनिक फूड असंही म्हणतो. यामध्ये कोणत्याही प्रकारचे रसायन, कीटकनाशके किंवा कृत्रिम खतांचा वापर केलेला नसतो, ज्यामुळे ते शरीरासाठी सुरक्षित आणि पोषक असतात. सेंद्रिय पदार्थांमुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याची प्रक्रिया अधिक जलद होते. जास्त साखर, मैदा आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. याऐवजी ज्वारी, बाजरी, रागी, ओट्स यासारख्या सेंद्रिय पदार्थांचा आहारात समावेश करा. यामुळे शरीराचे नैसर्गिक डिटॉक्स तंत्र अधिक कार्यक्षम होते. व्यायाम. शरीर डिटॉक्स करण्यासाठी नियमित व्यायाम अत्यंत प्रभावी उपाय आहे. व्यायामामुळे रक्ताभिसरण सुधारते, घामाद्वारे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. दररोज 30 मिनिटे चालणे, पळणे, डान्स, स्ट्रेचिंग किंवा जॉगिंग केल्याने शरीर तंदुरुस्त राहते. डिटॉक्स प्रक्रियेसाठी व्यायामाची नियमितता खूप महत्त्वाची आहे. आठवड्यात किमान 5 दिवस तरी व्यायाम करा. शरीर डिटॉक्ससाठी महत्त्वाचे मुद्दे. आहारात साखर आणि तेलकट पदार्थ कमी करा. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान म्हणजेच मेडिटेशन करा. झोप नीट घ्या. रात्री 7 ते 8 तास झोप घेतल्यास शरीराला विश्रांती मिळते आणि नैसर्गिकरित्या डिटॉक्स होतं. हर्बल ड्रिंक्सचा समावेश करा, जसे की तुळशी किंवा आल्याचा काढा. आम्ही सांगितलेले उपाय तुम्हाला नॅचरली शरीर डिटॉक्स करण्यासाठी नक्कीच मदत करतील. तर तुम्हीही हे उपाय करून तुमचं शरीर डिटॉक्सिफाय करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.